चला, बटाट्याच्या भाजीसाठी छान अशी शेंगदाणे भाजून घेते. बटाट्याच्या भाजीसाठी शेंगदाणे भाजते मी. तर चला, बटाट्याच्या भाजीसाठी शेंगदाणे भाजून घेते. छान भाजून घ्यायचे. कीर्तनाचा आवाज येत असेल तुम्हाला तर आमच्या इथं वारकरी भवनमध्ये ना 10 दिवस कीर्तन आहे. तर स्त्रियांचे, म्हणजे जे कीर्तनकार आहेत त्या महिला आहे. चला, कीर्तनाचा आवाज येत असेल तुम्हाला, मलाही जायचं आहे जरा वेळाने, पण म्हटलं भाजी करून घ्यावा, मग तिकडनं आल्यावर धिरडे बनवावं गरम गरम. हॉलमध्ये आलो आहे. इथं आपला उपवासाचा चिवडा, इथं छान घट, इथं हा बटाट्याचा किस, हा चिवड्यामध्ये वापरतो आपण. चला, आता मी तुम्हाला थोडं बाहेर नेते. बघा कीर्तन, बघा कीर्तन चालू, कीर्तन चालू आहे छान. चला, शेंगदाणे झालेले आहे भाजून. आता मिक्सरला हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे मी बारीक दळून घेणार आहे. इथे ना मिरच्या घ्या, मी देठं काढून आणि यातच बटाट्यांमध्ये टाकले होते धुण्यासाठी. तर मी हिरव्या मिरच्या नेहमी धुवून वापरते. चला, आता इथं शेंगदाणे बारीक दळून घ्यायचं. मी छान रस्सा भाजी करणार आहे. असं दळून घेतलं. इथं कढई ठेवली आहे, तर तेल टाकून घ्यायचं. मी शेंगदाणा तेल वापरते ताई उपवासासाठी. बघा, इकडे आहे ना छोटे छोटे 3 बटाटे, त्याचे सालं काढून असे बारीक काप करून घेतले होते, म्हणजे शिजायला सोपे पडतात. चला, इथं तेल टाकून घेतलं. तर ताई मी जिरे नाही वापरत उपवासाला, जिरे वापरत नाही आणि कोथिंबीर पण वापरत नाही. चला, असे तेलात बटाटे छान फ्राय करून घ्यायचे. कीर्तनाचा आवाज येत असेल. इथं मीठ टाकून घेतलं. आणि मग इथं हा मसाला केलेला आहे आपण, हिरवी मिरची, शेंगदाणे ते टाकून घेते आणि थोडं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. छान रस्सा भाजी करायची. तर मी ही जास्त क्वांटिटीमध्ये करते, कारण आराध्याला खूप आवडते, मोठ्या मुलाला आवडते.
मग त्या दोघांच्या पण वाट्याची बनवती. उपवास जरी मला असला किंवा घरातला तुम्हालाही अनुभव असेल, उपवास जरी आपल्याला असला तरी सगळ्यांना फराळाचं आवडतं आणि आपणही एकटे कधी खाती नाही, ह्या प्रत्येक आयांचं हे आहे. तर चला, इथं भाजीला आता मी पाणी टाकून घेतलं आणि आता बटाटे शिजू देऊ. थोडी कमी पण होईल आणि छान होईल. मी जिरे आणि कोथिंबीर वापरत नाही बरं का ताईंनो, तुम्हाला जर वापरायचे असेल तर वापरा. चला, आता हे छान शिजू देऊ. आता आपण भगर आणि साबुदाणा मी सकाळी भिजत ठेवला होता, तो दळून घेणार आहे. इथं भगर आणि साबुदाणा, 2 वाट्या भगर आणि एक अर्धी वाटी साबुदाणा. तर छान भिजला बघा, पीठ होतं डायरेक्ट साबुदाण्याचं. आणि साबुदाणा जर टाकला तर खूप छान धिरडे येतात. यात आपण परत चवीसाठी 2-3 हिरव्या मिरच्या आणि थोडे शेंगदाणे वाटणार आहे मी. तर आधी मी आमटीसाठी घेतले ना, त्यातूनच थोडे ठेवले, ते शेंगदाणे वाटणार आहे थोडे. हिरवी मिरची, थोडे शेंगदाणे आणि हे भगर आणि साबुदाणा. छान धिरडे येतात याचे. थोडं तेल वापरायचं किंचित, जास्त नाही वापरायचं करताना. तर चला, आता मी थोडं पाणी काढून घेतलं मिक्सरचं. आपण जे आमटी बटाट्याच्या भाजीसाठी वाटलं ना, त्यातच घेते. आणि हेच पाणी घ्यायचं थोडं थोडं, छान दळून घ्यायचं. चला, आता मी मिक्सर करून घेते. तर बघा, इकडे दळलं आहे मी, एवढं बारीक झालं. आता इथं छोटं घमेलं घेतलं आहे, त्यात काढून घ्यायचं. तर बघा, असं दळून घेतलं, पण हे जास्त घट आहे, यात पाणी थोडं टाकणार आहे मी करताना. तर चला, आता इथं थोडे शेंगदाणे आणि 4-5 हिरव्या मिरच्या तर ह्याच भांड्यात घेतलं आहे मी, कारण मग आपण हे भगरीच्या त्यात मिक्स करणार आहे. शेंगदाणे ना खूप नरम येतात बरं का धिरडे. तर चला, इथं शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं असं वाटण करून घेतलं. थोड्या टाकल्या मिरच्या, ते पण बारीक दळून घ्यायचं. शेंगदाणे नाही ना, शेंगदाणे घेतल्यावर आहे ना छान येतो कलर पण छान येतो धिरड्यांचा आणि चवीला छान लागतं आणि नरम, म्हणजे अगदी 80 वर्षाचे 70 वर्षाचे आजोबा आजी पण खातील असं. चला, आता मी यात मीठ टाकणार आहे फक्त. चला, आता यात चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकते मी, मी टाटाचं मीठ वापरते नेहमी.
इकडं भाजी पण झालेली आहे, बघा छान झाली. आता गॅस बंद करते. आता आपण भाजी गॅस बंद करून धिरडे करणार आहे. बघा, असं ठेवायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. चला, आता धिरड्यांना सुरुवात करू आपण. इथं तवा, इथं थोडं तेल घेतलं आहे मी, थोडं घेणार आहे, थोडं लावायचं. चला, थोडं तेल टाकून घेते मी. चला, असे पसरून घेते. जेवढे पातळ करता येईल तेवढे पातळ करायचे. हे धिरडे छान लागतात, तांदळाचे आपण जसे बनवतो तसे. चला, असं थोडं थोडं कलर येत गेला का पलटी मारून घ्यायचं. तर बघा, कलर छान आला. थोडं वाटलं तर थोडं तेल टाकायचं. तर चला, धिरडे कसे झाले कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, नैवेद्य ठेवून घेऊ. देवांना पण उपवास असतो, त्यांना पण द्यायचं असतं फराळाचं. नको घेऊ. तर चला, इथं धिरडं आणि बटाट्याची भाजी. तर देवांना पण उपवास असतो, आधी त्यांना द्यायचं, मग आपण फराळाचं करायचं, कारण ते 9 दिवस आपल्या घरी आलेले असतात. चला ताईंनो, असे धिरडे येत आहे, कसे येत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कलर पण छान येतो, छान झालं. चला ताईंनो, असे येत आहे धिरडे, कसे येत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कसे करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी फक्त कोथिंबीर आणि जिरे वापरत नाही उपवासाला, कुठल्याच उपवासाला नाही वापरत. चतुर्थी, पौर्णिमा, एकादस, नवरात्र, श्रावण महिना असं अजिबात वापरत नाही. बघा कसा कलर आला. बॅटर म्हणजे असं एकसारखं जर केलं ना, थोडे शेंगदाणे टाकायचे, खूप छान म्हणजे नरम येतं एकदम. अगदी 70-80 वर्षाचे आजोबा आजी पण खातील एवढे नरम येतात. चला, आता कलर बघा, पाठीमागून पण छान कलर आला. चला, हे परत एक चला, हे पण बघू पाठीमागची बाजू. तर बघा, हे पण छान होतं, छान कलर आलेला आहे खरपूस. तर बघा, ही रस्सा भाजी बटाट्याची आणि हे सॉफ्ट असे धिरडे कमी तेलात. तर नक्की ट्राय करा. 2 वाट्या भगर, अर्धी वाटी साबुदाणा आणि पोहे खायचे 4 चमचे शेंगदाणे आणि 4-5 हिरव्या मिरच्या, तसे छान होतात. तर आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा मला आणि तुमची काय पद्धत असेल तर ती पण माझ्याशी शेअर करा. तर चला, भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री आणि गुड नाईट.